होय का? तुला एक सांगायचं आहे का?
काय?
सांगू का नका?
तुला
भांडणं तर करणार नाही ना आपण?
काय सांगायचं आहे?
अगं बाहेर बाहेर आहे का माझं?
काय?
बाहेर आहे का माझं?
काय बाहेर आहे?
लपड का?
बरं झालं की मग.
अगं खरंच आहे तर काय चेष्टा करतोय काय?
अहो, चांगलं झालं, आणा घरी.
घरी भाड्याने राहतोय मी न घरी आणायचं होय?
काय होते, तेवढीच काम करल मी, पुरीला घेऊन तरी बसल सांभाळायला.
आहे का मित्रांनो, अशी कोणाची बायको आहे का बघा, काय म्हणते बघा. म्हणजे हे ऐके बसायची आणि ती दुसरी बायको माझी काम करायची वय.
हा.
ती सुग्रण आहे माझी.
मग सुगरण का असाना, कोण का असाना ना.
हिरोईन. हिरोईन आहे, उलट तुला कामाला लावा पाहिजे.
हम्म.
खरंच की.
हं.
अगं तुझ्या शपथ आहे तर काय चेष्टा करतो काय? तुला चेष्टाच वाटते माझी. तुझ्या शपथ आहे तर.